अध्यक्ष कुठे गेले?
ते काय ते लिंबा ते बघ, ते इकडं लिंबा खाली बसले.
कुठं? अर अध्यक्षाचा आता कार्यक्रम चालू दिसतोय. अगा, गा, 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 गा.
का अध्यक्ष?
काय नाईन्टीचा कार्यक्रम ओके दिसतोय.
काय नाही.
अरे येऊ शिकानली त्यात तुम्ही दोघं आलेत आणि सध्या काय झालं तुम्हाला माहित नाही का?
लय भाव वाढे.
बरोबर आहे ना, लय भाव वाढले, आता काय करायचं?
साठ टक्के वाढले, साठ टक्के.
साठ टक्के वाढे. ही नाईन्टी घ्यायला परवडाना.
ते लाडक्या बहिणीचे पैसे इकडे आणले.
हा म्हणजे लाडक्या बहिणीला द्यायचे आणि मेवण्याकून वसूल करायचे, पण याच्यावर
हा, काहीतरी तोडगा काढायला लागेल आपल्याला.
तोडगा काढायला पाहिजे.
अरे निस्ता तोडगा काढून काय उपयोग आहे? आंदोलन केलं पाहिजे,
या
आंदोलन कर, आंदोलन.
आंदोलन.
आंदोलन
उद्या
उद्या
उद्या पक्क.
आपण सगळे भारताची अर्थव्यवस्था चालवणारे आपण सगळे
उद्याच आंदोलन करू. हम्म. हम्म.
आ देशप्रेमी
आपण आंदोलन करायचं.
देशप्रेमी.
देशप्रेमी, देशप्रेमी,
आंदोलन.
आंदोलन उद्या आंदोलन.
उद्या आंदोलन. जरा कोणाला देऊ?
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
वा! जायला भाव वाढले तर झटका बी वाढला बायाचा. हाना साहेब, हाना तेवढी. कसा आहे, कसा आहे झटका?
हा, कडक आहे, कडक.
हा? बर अध्यक्ष,
कडक माल आहे.
हा.
उद्या आंदोलन करायचं आता. उद्या तयार राहा.
तयार राहा, आम्ही येतो.
आम्ही तयारीतच आलो आम्ही.
तुमच्या अगोदर तयार.
ओके
ओके,
येऊ का?
येऊ का मग?
हा?
जपून जा,
हा.
ओके.
पांदी पांदी नाही निघा.
हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
हळू हळू.
ए पाश्या, चल आंदोलन आहे, चल.
अरे हा हा, ते आंदोलन आहे का आज?
अध्यक्षाला बघायला लागेल कुठे काय अध्यक्ष.
हा, ते काय तिकडे बघू बरं अध्यक्षाला.
आयला अध्यक्ष कुठे गेले काय ना. होय,
होय, अध्यक्ष कुठे आहेत?
बोला.
पाहिलं का अध्यक्षाला?
तुमचे अध्यक्ष होय
हा
हा?
तिकडे पडले ना पिऊन, बघा ना तिकडं.
कुठं?
कुठे?
तिकडं झालाय उताना तुमचा अध्यक्ष. काल तर
आयला
आयला
तुम्ही म्हणले आंदोलन करणार,
कुटाणाच झाला बाबा.
आयला कुठाना झाला वा.
वाटलं तिकडं आता उताना होऊन जा बघा तुमचा अध्यक्ष.
अर
अरे अरे, अरे. अध्यक्ष येत आहेत.
कुठे?
हे काय
अ अध्यक्ष, अध्यक्ष,
आणि थोडं त्यांचे तोंड.
अध्यक्ष,
अध्यक्ष आहे.
हा.
अरे चला ना.
आंदोलन होत ना आज.
हा?
आंदोलन
आंदोलन.
नाईन्टी आंदोलन.
अरे, रात्रीच मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली.
का?
काय?
गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित असणारा प्रश्न त्यांनी काल निकाली काढला.
आपल्या आंदोलनाचा धसका घेतला काय?
अं, आपलं आंदोलन
आपण घोषणा केली आंदोलन करणार. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, प्रत्येक गावामध्ये, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये आपण अर्थव्यवस्था चालवणाऱ्यासाठी देशी विदेशी दारूचे दुकान उघडे करणार,
हा.
उघडे करणार.
जा
नवीन टाकणार.
नवीन.
आले
आपली घोषणा मान्य,
आले.
आपली घोषणा प्रत्येक गावात येणाऱ्यासाठी खुश खबर.
अले.
आता देशाची आर्थिक व्यवस्था बळकट होणार, बळकट होणार,
बळकट कर. निस्ता माल पैसे.
निस्ता माल.
काळजी नाही.
ओके.
ओके.
एकच ध्यास, आपल्या राज्याचा विकास.
विकास.
एकच ध्यास, आता आपण देशाची आर्थिक व्यवस्था बळकट करणार.
आपल्या राज्यात.
प्रत्येक गावात नवीन दारूची दुकान.
देशप्रेमीचा विजय.